Akshara अधिपतीच्या पहिल्या रात्री Durga ने रचला नवा डाव. भुवनेश्वरी देवी दोघांना करणार नेहमीसाठी वेगळं, दोघांना करणार कायमचं वेगळं. Tula Shikvin Changlach Dhada शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. या दिवसात आपल्याला बघायला मिळत आहे अक्षरा आणि अधिपतीचं एकमेकांवरचं प्रेम जे बहरत जातंय आणि अशातच दोघांची पहिली रात्र सेलिब्रेट होणार आहे, जे घरच्यांनी त्यांची रूम सुद्धा सजवलेली आहे. अक्षरा सुद्धा नटलेली थटलेली आपल्याला दिसत आहे आणि अशातच दोघांची ही पहिली रात्र खराब करण्याचा प्लान आहे भुवनेश्वरी देवी आणि Durgaचा. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Durga आहे ती एक औषध घेऊन येते जे ती अधिपतीच्या पेयामध्ये मिळवणार आहे आणि दुसरीकडे भुवनेश्वरी देवी सुद्धा एक नवीन डाव खेळणार आहे, एक नवीन प्यादा यूज करणार आहे, ज्यानुसार अक्षरा आणि अधिपतीचा संसार ढासळणार आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की अक्षरा अधिपतीचा विश्वास एकमेकांवरचा कायम राहील की दोघांमध्ये पुन्हा एकदा दुरावा येईल. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.